नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपल्याबरोबर आहेत गद्रे सर. आणि गद्रे सर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते Gadre signature properties. Gadre signature प्रॉपर्टीचे video ना आपण याच्या आधी पण बनवलेले. तुम्हाला तर माहिती आहे गद्रे सरांची ऑलरेडी रत्नागिरीला साईट चालू आहे दोन. आत्ता साईट चालू होते गुहागरला आणि त्याच्याशिवाय सर दापोलीला पण चालू होते. ओके, तर आता आपण आहोत ते आपल्या गुहागरच्या साईटला. तर सरांचं ना एक आहे की कोकण वंतवा. तर बघा रत्नागिरीमध्ये तर त्यांचा चांगला ऑलरेडी एक बेस आहे, तिकडे त्यांचे 2-3 प्रोजेक्ट चालू आहेत. पण सर आज आपण गुहागरला आलो आहोत आणि गुहागरमध्ये पण तुम्ही कोकण वंतवा म्हणून आपली ही गुहागरची साईट पण आता तुम्ही डेव्हलप करतायत. तर ही गुहागरची साईट तुम्ही का निवडलीत सर?
सी, बेसिकली जेव्हा आपण म्हणतो कोकणवंत व्हा, तर आपण कोकणवंत व्हा म्हटल्यानंतर फक्त रत्नागिरी असं म्हणून चालणार नाही.
हां
म्हणजे कोकणवंत व्हा सांगायचं लोकांना आणि आमच्या रत्नागिरीच्या स्कीममध्ये घर घ्या हे सांगणं तसं योग्य नाही.
हां
तर तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की पूर्ण कोकणामध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि प्रत्येक ठिकाणी, कारण आम्ही जेव्हा रत्नागिरीचं प्रोजेक्ट सेल करत होतो त्यावेळेला एक लक्षात आलं की लोकांना आपल्या गावाच्या जवळ, म्हणजे त्यांचं जे मूळ गाव आहे त्याच्याजवळ त्यांना घर हवं आहे.
हां
काही लोक असे होते ते सांगायचे, सर तुम्ही आमच्या इथे या गुहागरला करा, आम्हाला तुमच्याच इथे घर घ्यायचं आहे. असं सांगितल्यानंतर मग आम्ही काही साईट्स, मग दापोलीला आपण एक साईट चालू करतोय आता, हे गुहागरची चालू आहे, तू आता बघतोयस म्हणजे डेव्हलपमेंट जवळजवळ आपण बेसिक डेव्हलपमेंट आपली पूर्ण झालेली आहे.
येस, बेसिक काय सर, मोर दॅन बेसिक, कारण आता बघा प्रॉपर डिमार्केशन तर आहेच, पाणी आहे तर आपल्या प्रत्येक प्लॉटपर्यंत आलेलं आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, रोडचं काम तर जोरात चालू आहे.
राईट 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 येस येस, हो हो हो.
ओके, तर ऑलमोस्ट साईट is आपली रेडीच आहे ऑलमोस्ट. हां
तर ह्याच्यामध्ये कसं होतं की आपण चैतन्य सृष्टी ते केलं तर एक हिल स्टेशनसारखं डेस्टिनेशन डेव्हलप झालं होतं.
हां
सद्गुरू सहवास हे जे आपलं रत्नागिरीमधलं आहे ते शहराच्या जवळ असल्यामुळे थोडंसं आपण तिथे मॉडर्न बंगलो देत होतो. तर लोकांना काय होतं की लोकांना गावच्यासारखी घरं सुद्धा हवी आहेत, की मला गावच्यासारखं घर हवं आहे, आमच्या गावच्या जुन्या घराची आठवण येईल असं घर हवं आहे.
राईट,
तर मग आम्ही हा एक पर्याय निवडला की अशी जागा निवडावी की जिथे आपण केवळ म्हणजे एकतर भरपूर प्लांटेशन करायला भरपूर स्कोप असेल, ऑलरेडी जागा खूप मोकळी असेल, खूप जंगलासारखी, आणि म्हणून प्लॉट आम्ही यावेळेला मोठे ठेवलेले आहेत.
स्कोप आहे आणि प्लॉट्स पण मोठमोठे आहेत ना.
आणि त्याच्यात ऑलरेडी तू बघत असशील तर प्रत्येक प्लॉटमध्ये ऑलरेडी 6, 7, 8 झाडं कमीत कमी आपल्याला, त्याच्यात आंब्यापासून तर प्रत्येकाला तुला डिमार्केशन पण दिसेल, त्या झाडांची नावं पण दिसतील, ती आपण प्लांटेशन ऑलरेडी केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की इथे ना मुळात भरपूर पाणी उपलब्ध आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याची कमतरता नाही. तू बघशील तर सगळं आपण ड्रीप इरिगेशन वगैरे ऑलरेडी करून ठेवलेलं आहे भरपूर.
येस सर, आणि आपण हा व्हिडिओ शूट करतोय सर 1 मेला आणि आताच्या आता पण आपल्या मागच्या वेरीमध्ये भरपूर पाणी आहे.
एक्झॅक्टली, भरपूर पाणी आहे. तर ते एक तर पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे ज्या झाडांना, कारण आपण म्हटलं की भरपूर झाडं लावा, पण मुळात पाणी नसेल तर ती झाडं जगवणार कशी, हा मोठा प्रश्न येतो.
हां हां राईट
त्याच्यामुळे आपण ही अशी एक साईट निवडून काढलेली आहे की जिथे लोकांना भरपूर पाणी, शांत, एकदा ज्या वेळेला हे डेव्हलप होतील किंवा ही झाडं चांगली वाढतील आणि घरांना सावली द्यायला लागतील, त्यानंतर लक्षात येईल की गावच्या घराचं जे मलाही वाटतं की गावच्यासारखं घर असावं, त्याच्यावरती नारळाची पोफळीची सावली असावी, अशा प्रकारची घरं इथे बनवता येतील.
हां राईट हां
आणि प्लॉटच्या साईजेस या मिनिमम म्हणजे 2.5 1 गुंठ्याचे 2-1 प्लॉट असतील, पण मॅक्झिमम प्लॉट साईज ज्या आहेत आपल्या या 3 गुंठ्यानी त्याच्यावरती आहेत, अगदी 5 गुंठे 6 गुंठ्याचे पण प्लॉट आहेत. तर ज्यांना भरपूर अशी झाडं लावण्याची हौस आहे, आवड आहे, ते मेंटेन करू शकतात. आणि बरं ते मेंटेन नाही करू शकले तरी अडचण नाही, कारण तुला माहिती आहे की आपण एकदा काम पूर्ण केलं की त्याचा मेंटेनन्स हा आपण स्वतःच करत असतो.
Yes yes yes
तो लोकांना तोही प्रश्न असतो की मेंटेन कोण करणार, गावच्यासारखं घर असेल त्याला मेंटेनन्स जास्त लागतो.
yes.
तर त्याच्यासाठी आपण लोकांना ती सोय आपल्या प्रत्येक ह्याच्यात असतेच.
So पण आपली सर एक्झॅक्टली साईट नक्की आहे कुठे सर आता?
हे आपलं जे आहे हे गुहागर पासून जे मढाळ म्हणून गाव आहे, म्हणजे मार्गताम्हाणे ही बाजारपेठ आहे.
हां, प्रसिद्ध गाव आहे एकदम.
गुहागर आणि चिपळूण याच्या मध्यावर मार्गताम्हाणे येतं. त्या मार्गतामाणेपासून हार्डली 3 किलोमीटरवरती आपली ही गाव आहे. तू बघू शकशील हा जो रोड आहे समोरचा, हा जिथे आपली गाडी पार्क आहे, हा रोड जातो हेदवीकडे.
येस. हां
ओके, त्या हेदवीच्याच रोडला. त्यामुळे एक कसं आहे की गुहागरच्या आसपासची सगळी ठिकाणं इथून साधारण 20-22 किलोमीटरवर आहेत.
हां. ओके.
म्हणजे चिपळूणचं स्टेशन जरी असेल ते 22 किलोमीटर आहे.
हां,
आपली तिकडनं पिकअप ड्रॉपची पण फॅसिलिटी आहे. म्हणजे तुम्ही एकदा घरी आल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे, आज वेळणेश्वरला जायचं आहे तर अर्ध्या तासात जाऊ शकता, गुहागरला जायचं आहे अर्ध्या तासात जाऊ शकता, चिपळूणला जायचं आहे अर्ध्या तासात जाऊ शकता.
वेळणेश्वरला हेदवीचं गणपती मंदिर.
एक्झॅक्टली, हेदवीचं मंदिर फार फेमस आहे, तिथे जायचं असेल तर अर्ध्या तासात जाऊ शकता. सो त्या दृष्टीने अत्यंत सोयीची आहे सगळी आजूबाजूला. म्हणजे तू थोडंसं पुढे माहिती आहेस तुला की ते साधारण 300-400 मीटरवरती दुकानं आहेत.
येस येस येस.
म्हणजे सोयीसुविधा ज्या लागतात त्या सगळ्या ऑलरेडी आहेत. त्यामुळे हे शोधून काढलेलं असं लोकेशन आहे की ते सोयीचं पण आहे. आणि ज्यांना गुहागरमध्ये घर हवं आहे, गुहागरच्या आसपास घर हवं आहे आणि आजूबाजूला किंवा मी तर म्हणतो चिपळूणच्या आसपास घर हवं आहे, त्यांच्यासाठी एकदम ॲप्रोप्रिएट असं लोकेशन आहे.
हां
त्यामुळे चिपळूण गावात राहणारे मूळचे जे चिपळूणकर आहेत त्यांच्यासाठी आपण हे एक छान, आणि त्यांना आपण एक आता पुन्हा आवाहन करतो की कोकणवंत व्हा, ही आमची जी मुवमेंट आहे त्याच्यात तुम्ही पण हे करा आणि खूप चांगल्या प्राईजमध्ये सुद्धा आपण लोकांना हे ऑफर करतोय.
हां. <laughs> येस सर, बघा, गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीज ना हा एक ब्रँड आहे. ओके, आपण ना नुसतं प्लॉटिंग कधीच विकलं नाही आहे आतापर्यंत.
Right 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 yes yes yes
आपण नेहमी प्लॉटवरती बंगला बांधूनच विकतो. आणि म्हणजे डेव्हलपर बनण्याच्या आधी तुम्ही स्वतः आधी इंटिरियर डिझायनर होतात, तर त्याच्यामुळे तुमची एक टेस्ट आहे.
right right
मी तुमचा याच्या आधीचे पण जे प्रोजेक्ट आपण व्हिजिट केले आहेत त्यांचे व्हिडिओ बनवले आहेत, तर त्याच्यामध्ये तुमची इथे युनिक टेस्ट दिसते. एक जे प्रीमियम कन्स्ट्रक्शन आहे तर ते दिसतं सगळ्या बंगलोजमध्ये.
right.
तर तसं आता इथे काय वेगळं मिळणार आहे सर?
सी, याच्या मागची माझी भावना अशी की कोकणवंत व्हा जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला कसंही करून कोकणवंत व्हा असं मला म्हणायचं नाही, मी फ्रँकली तुम्हाला सांगतो. तर काम हे चांगलंच झालं पाहिजे, म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ their budget. लोकांचं बजेट कसंही असलं तरी म्हणजे आम्ही आमच्या कामाच्या क्वालिटीचे काही स्टँडर्ड सेट केलेले आहेत, त्याच्या खाली आपल्याला काम करायचंच नाही आहे. कारण हे आम्ही लोकांच्या दृष्टीने विचार करून सांगत असतो. बऱ्याच वेळेला कसं असतं की बजेटप्रमाणे जेव्हा एखादी गोष्ट आपण करतो किंवा मला बजेट नाही म्हणून स्वस्त काम करतो, त्यावेळेला त्याच्यामध्ये मेंटेनन्स कॉस्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी परत परत निघतात. बऱ्याच वेळेला लोकांना कसं असतं की प्लॉट घेऊन ठेवतात.
राईट.
आम्ही नुसते प्लॉट त्याच्यासाठी नाही विकत की प्लॉट घेऊन ठेवतात आणि मग डेव्हलपमेंट करत नाहीत. आणि मग काय होतं की ज्यांनी घर घेतलंय त्यांच्या आजूबाजूला तो प्रदेश चांगला डेव्हलप होत नाही, मग त्यांचंही राहण्याचा एक्सपिरियन्स काही चांगला राहत नाही. बरं, जे लोक प्लॉट घेतात ते घर बांधू शकत नाहीत, कारण ते घर बांधताना ज्या कटकटी आहेत, कारण आपल्या इथे म्हण आहे, तुला चांगलं माहिती आहे की लग्न पाहावं करून आणि घर पाहावं बांधून, तर ते इतकं सोपं नाही आहे.
येस येस. बांधून.
तर आज आपण जेव्हा लोकांना म्हणतो की कोकणवंत व्हा, तर त्यांना खरोखर आपल्याला कोकणात घेऊन यायचं आहे, त्यांना राहायला द्यायचं आणि असा एक एक्सपिरियन्स क्रिएट करायचा की त्यांना त्या ज्या गोष्टीसाठी त्यांनी कोकणात घर घेण्याचं स्वप्न पाहिलं, स्वप्न पूर्ण करणं हे फक्त तेवढं काम नाही, तर त्यांना त्याच्यात ते त्या पद्धतीचं जगणं देणं ही खरी आता चैतन्य सृष्टीत तुला माहिती असेल की लोक वा म्हटल्यानंतर जसं चैतन्य सृष्टीत म्हणूनच आज आहे की इतकं छान डेव्हलप झाले, त्यामुळे लोक घर विकायलाही मागत नाहीत किंवा त्यांना तिथे येऊन सारखं राहावंसं वाटतं, तेच वाटावं.
Yes yes. हां
आणि लोकांना आपण जेव्हा म्हणतो की कोकणवंत व्हा, त्याची भावनाच हीच आहे की नुसती कोकणात येऊन इन्व्हेस्टमेंट करा असं नाही आहे, तर तुम्ही येऊन राहा, ते जे अनुभव आहेत ते घ्या, परत जगा.
हां.
ह्या दृष्टीने आपण लोकांना सांगतोय कोकणवंत व्हा.
आणि त्याची कुठेतरी पोचपावती तुम्हाला मिळते आहे मला असं वाटतं, कारण आपला चैतन्य सृष्टी प्रोजेक्ट पूर्ण कंप्लीट आहे आणि आता काही महिन्यापूर्वी तुम्ही सद्गुरू सहवास लॉन्च केलात आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 20 बंगलोंचं आता कन्स्ट्रक्शन पण सुरू झालेलं आहे.
Yes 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 yes, right,
okay, so कुठे ना कुठेतरी लोकांची ज्या गरजा आहेत की बाबा नुसता प्लॉट नको, आम्हाला एक चांगलं प्रॉपर प्रीमियम चांगल्या क्वालिटीचं घर बांधूनच द्या, म्हणजे ready to move, म्हणजे आम्हाला फक्त इकडे येऊन राहायचं आहे, आम्हाला सगळ्या फॅसिलिटीज पण मिळायला पाहिजेत, उत्तम कन्स्ट्रक्शन पण मिळायला पाहिजे, तर ते पण आपल्याला गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीजकडून मिळत आहे.
absolutely absolutely, yes, बरोबर बरोबर.
तर सर आता जरा थोडे आपण साईट एक्सप्लोअर करूया का?
ह्याच्याबद्दल थोडंसं सांगतो मी. आता आपला हा जो प्रोजेक्ट आहे याला आपण प्युअर होम्स असं म्हणतो.
हां हां
पी फॉर ज्याला आपण म्हणतो की पर्सनलाइज.
हां
आता आपण तू बघितले असेल बाकीचे प्रोजेक्ट, तिथे आपले एक स्टँडर्ड डिझाईन्स आहेत आणि you have to choose out of them.
हां हां
त्या स्टँडर्ड डिझाईनमधनं तुला चूज करावं लागतं. इथे आपण काय म्हणतोय, कोकणातल्या घरासारखंच घरं बांधणार आम्ही.
ओके
काही गोष्टी ह्या खूप कॉमन असतील म्हणजे इन टर्म्स ऑफ डिझाईन, पण तुम्हाला जसं पाहिजे, तुम्हाला ज्या साईजचं पाहिजे त्या साईजचं आणि तुमच्या आवडीने खरोखरच.
ओके
माझा सगळ्यात लहान मुलगा आहे, त्यांनी विचारलं की तू नेहमी म्हणतोस लोकांना स्वप्नातलं घर, तर तू त्यांच्या स्वप्नातलं घर तू कसं बघतोस?
हां
तर हा नेहमी त्यांच्यासमोर प्रश्न असतो, लोकांच्या समोरही प्रश्न असतो.
अच्छा, राईट,
तर त्यांना जसं घर पाहिजे, 1 BHK पाहिजे, 2 BHK पाहिजे, 3 BHK पाहिजे, ग्राउंड स्टोरी पाहिजे, 1+1 पाहिजे, त्यांना जसं पाहिजे तसं आपण घर म्हणजे पर्सनलाइज त्यांना सोल्युशन देतोय त्यांच्या बजेटप्रमाणे.
ओके.
अर्थात मल्टिपल डिझाईन आमच्याकडे तर मल्टिपल डिझाईन्स तर आहेतच, पण त्याच्याच बरोबर तुमचे जर काही इनपुट्स असतील, कारण आमची स्वतःची डिझाईन फर्म असल्यामुळे आम्हाला बाहेरच्या लोकांवरती अवलंबून राहावं लागत नाही.
म्हणजे सर तुम्ही असं काय मल्टिपल डिझाईन्स क्रिएट केल्या आहेत काय? हां हां राईट,
त्यांचे जे इनपुट्स असतील आणि माझं जे विजन आहे, ओके, ह्या एकत्र करून आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं काही सोल्युशन त्यांना देता येत असेल पर्सनलाइज.
हां हां
त्यांना घर घेताना असं वाटलं पाहिजे की हे माझं घर आहे, बिल्डरकडनं घर घेतलेलं नाही आहे, राईट.
right right right
तर तो एक आपण त्याच्यात प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर U stand for unmatchable, unbeatable.
right
Unbeatable in what sense, की असं नाही म्हणणार की माझ्यापेक्षा चांगलं कोणीच करत नाही, पण जो प्राइस पॉईंट आम्ही देतोय, ज्या प्राइसला आम्ही ऑफर करतोय, त्याच्यामध्ये आम्ही जी वस्तू देतोय ती तुम्हाला वस्तू मिळणार नाही.
right
So it's unbeatable. Relaxed आहे. रिलॅक्स याच्यासाठी आहे, तुम्ही एकदा आमच्याकडे येऊन बुकिंग केलं की तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी परत जावं लागत नाही, अप्रुव्हलसाठी जावं लागणार नाही आहे, कुठच्याही गोष्टींची पाठपुरावा करावा लागणार नाही आहे, कॉन्ट्रॅक्टर शोधावं लागणार नाही आहे. कंप्लीट करून OC घेऊन तुमच्या हातामध्ये देणार आहोत आपण घर. तुमची जर अपेक्षा असेल त्याच्यामध्ये आम्हाला मुव्हिंगसाठी रेडी टू मूव्ह पाहिजे, इंटिरियर करून पाहिजे, ते पण आम्ही तुम्हाला करून देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि हे सगळं जर आधी प्लॅन छानपैकी तुम्ही केलेलं असेल, कस्टमरनी केलेलं असेल, या सगळ्या गोष्टी बजेटमध्ये इन्क्लूड करून त्यांना ओव्हरऑल प्रोजेक्ट कॉस्ट म्हणून की ज्याच्यावर त्यांना जर लोन देखील घ्यायचं असेल तर त्यांना लोनही मिळू शकतं.
okay.
मग इंटिरियरवरती वेगळे खर्च पैसे करायची गरज नाही. किंवा मुंबईतनं आलं बॅग उचलून त्यांनी जर ठरवलं की मला आता रिटायरमेंट नंतर या इथे राहायला जायचं आहे, चैतन्य सहवासमध्ये राहायचं आहे गुहागरच्या, एका बॅग घेऊन ते त्यांचा संसार एखाद्याने म्हटला तर चालू करू शकतात. इथपर्यंत सगळ्या गोष्टी आपण त्यांना देतोय, कळलं की नाही?
ओके.
आणि त्याला सगळ्यात म्हटलं तर शेवटी E for eco friendly, कारण इथे आपण जी घरं बांधतोय ही पूर्णपणे कोकणाच्या भौगोलिकतेला लक्षात घेऊन लोकल प्रॉडक्ट्सचा यूज करून अशा बांधण्याचा आपला विचार आहे.
हां हां
अर्थात ती सगळी मॉडर्न पण असतील, कारण अपेक्षित ज्या काही गोष्टी ज्या लोकांना सुविधा लागतात, कारण शेवटी एक घर म्हटलं की फक्त दोघांचं किंवा तिघांचं नसतं, तर 2 ते 3 पिढ्यांचं असतं.
राईट.
तर काहीतरी जी तिसरी पिढी आहे, अगदी यंग मुलं आहेत घरातली, त्यांना ज्या लागतात त्या गोष्टी त्या द्याव्याच लागतील आपल्याला. पण अदरवाईज सुद्धा ते घर इको फ्रेंडली असेल हा पण नाही. म्हणून याला आपण म्हणतो की शुद्ध हवेच्या ठिकाणी, प्युअर म्हणजे शुद्ध, राईट?
येस,
शुद्ध मनाने बनवलेलं, शुद्ध मनाच्या लोकांसाठी आणि शुद्ध हवेतलं असं हे प्युअर होम आपण आता इथे लॉन्च करतोय.
your
आणि हा अमेझिंग म्हणजे I can visualise की जसं चैतन्य सृष्टी आम्ही केलं त्याला माळरान होतं, लोकांना आधी कळायचं नाही की काय होणार इकडे.
हां,
आज तर इकडे इतकं छान वाटतंय मला स्वतःला, ती वाईब ज्या आहेत त्यासुद्धा इथे एक्झॅक्टली वाईब ज्या आहेत आपण फील करू शकतो.
आणि हवा एवढी छान सुटलेली आहे याला.
कुठच्याही साईडवरती गेल्यानंतर आपला जो एक आनंद मिळतो तिथे, तो इथे मला पहिल्याच भेटीत मला आला होता आणि तोच आनंद मी आज लोकांसाठी घेऊन आलेलो आहे. तर आपण तू म्हणालास तसं थोडंसं साईड पाहिजे एक्सप्लोर करू,
येस येस. आणि थोडं साईट फिरता फिरता तुम्ही आम्हाला हे पण सांगा की बजेटचा विषय निघालाच आहे, तर 1 BHK, 2 BHK, 3 BHK.
राईट? नाही, आपल्याकडे त्याच्यामध्ये बजेटमध्ये बऱ्यापैकी फ्लेक्झिबिलिटी आहे.
हां,
मिनिमम बजेट जे आहे साधारण 32 लाखाच्या आसपास आहे, which is minimum budget.
okay.
त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींनी इन्क्लूड करून मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे त्याच्यात स्टॅम्प ड्युटी आली, रजिस्ट्रेशनचे कॉस्ट आली, आर्किटेक्टच्या फी आली.
हां, अच्छा.
कारण बरेच वेळेला अशा पद्धतीची डील दिली जातात की जवळजवळ 30% गोष्टी या सांगितल्याच जात नाहीत.
हां,
आम्ही जे आता बघतोय, जेव्हा मी या व्यवसायात आहे आणि आम्ही बघतोय की लोक कशा पद्धतीने काम करतायत, बऱ्याचशा गोष्टींची माहिती दिली जात नाही. तर एक आपल्याकडे त्याचंही पुस्तिका आहे, मी तुला देईन ती आपल्या कस्टमरसाठी, तू तुझे जे कोणी व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी तू शेअर कर, कोणत्या गोष्टी बघण्याची गरज असते घर घेताना किंवा तुम्ही बुकिंग करताना, आणि बऱ्याचशा हिडन कॉस्ट ज्या असू शकतात त्याच्यावरती आपण त्यात माहिती दिलेली आहे.
ओके. हां, नक्की नक्की. हां,
आणि ह्या हिडन कॉस्ट तुम्हाला कुठे आमच्याशी जेव्हा तुम्ही डील करता, एकदा तुम्ही ॲग्रीमेंट साईन केल्यानंतर त्यापर्यंत ठरलेल्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. OC घेऊन आम्ही तुम्हाला तुमचं बंगलो हातामध्ये देणार.
ओके, वा, छान सर. सर आता मग जर हा समजा एक प्लॉट आहे, तर आता प्लॉटला तर आपलं कंपाऊंड तर ऑलरेडी दिसतंय.
हां, येस, कंपाऊंड हा बेसिक कंपाऊंड आहे.
हां.
जसं आपलं आता कन्स्ट्रक्शन रेडी होईल त्यानंतर आपण त्याचं कंपाऊंड उंच होईल. हे आता कारण आम्हाला मटेरियलची ने आण करणं आणि ह्याच्यासाठी आम्हाला हे जास्त बांधता येत नाही म्हणून डिमार्केशन केलेलं आहे.
ओके
हा जो बघतोय सगळे मोठ्या मोठ्या साईजचे आपण रोड ठेवलेले आहेत.
ओके.
प्रत्येक रोडला दोन्ही साईडला आपण छानपैकी आईल साठी जी लावतात तशी झाडं लावलेली आहेत. प्रत्येक जर तू प्लॉटमध्ये बघितलंस तर प्रत्येक प्लॉटमध्ये वेगवेगळी झाडं आहेत. ते आंब्याचं झाड आहे, तिथे एक आंब्याचं झाड आहे, इथे एक आंब्याचं झाड आहे, आणि काही छोट्या फळांची झाडं आहेत, अगदी पेरूची झाडं आहेत, चिकूची झाडं आहेत. अशी सगळी झाडं आपण बरीच झाडं लावून ठेवलेली आहेत. शक्यता अशी की काही वेळेला असं होऊ शकतं की एखादं झाड कामाच्या ह्याच्यात कमी जरी झालं तरीसुद्धा आपल्या घराच्या भोवती भरपूर झाडं, म्हणजे आपलं जेव्हा घर तयार होईल तोपर्यंत बऱ्यापैकी झाडं झालेली असतील.
हां. ओके.
हे जे गेट आहे, इकडे दोन गेट आहेत, इकडे तू बघू शकतोस हा मेन रोडवरून हा जो प्लॉट मोठा जो दिसतोय समोरचा, ही आपली विहीर आहे इकडे आणि तिथे आपण गार्डन डेव्हलप करतोय.
हां हां हां. Yes. ओके.
आणि असं आहे की साधारण वयस्कर लोक असतील तर त्यांना संध्याकाळच्या वेळेला वॉक करता येईल.
हां.
जर रचना जर बघितलेली, म्हणजे तुला आता वरनं दाखवता येईल unfortunately की सगळे जे 1+1चे बंगलो आहेत ते आपण अराउंड the periphery घेतोय की ज्यांना एक दोन्ही साईडचा व्ह्यू जास्त चांगला मिळू शकेल.
Right right right. Yes yes. ओके.
आणि ग्राउंड स्टोरी स्ट्रक्चर आपण सगळी मध्ये घेतोय, म्हणजे कोणाचाही व्ह्यू राईट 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 प्रत्येकाचा व्ह्यू कुठेही अफेक्ट होणार नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये पण लँडस्केपिंग करताय. हां हां
आणि ह्याच्यामधलं विविधतेत ज्याला म्हणतो ना, त्याच्यात सुद्धा कशा पद्धतीने एकरूपता आणता येईल हे एक मोठं चॅलेंज आहे आणि ते आम्ही स्वीकारलेलं आहे.
हां
की मी म्हटलं तसं कोणी म्हणेल मला 400 फुटाचं घर पाहिजे, कोणी म्हणेल 600 फुटाचं पाहिजे, कोणी म्हणेल 2000 फुटाचं पाहिजे, पण ते झाल्यानंतर एक वाडीचं स्वरूप त्याला येऊ शकेल.
हां हां. राईट.
आणि प्रत्येक पद्धतीचे लोक इथे यावेत, त्यांनी राहावं, आनंदाने राहावं, irrespective of their age group त्यांनी एन्जॉय करावं, हा ह्या मागची आपली धारणा आहे.
हां. ओके, म्हणजे एक प्रीमियम प्युअर न्यू एज वाडी असं आपण म्हणू शकतो.
Yes yes new age वाडी आहे, ॲब्सोल्युटली. प्रत्येकाला मेंटेनन्सची सगळी व्यवस्था आपण ठेवलेली आहे. तुमच्या कॉमन मेंटेनन्स तर आहेच, तुमच्या प्लॉटच्या मेंटेनन्सची आपण लोकांना सुविधा देणार आहोत, घराच्या मेंटेनन्सची आपण सुविधा देणार आहोत, की जेणेकरून प्रश्न नेहमी असतो की आम्ही आल्यानंतर काय 3 दिवस आम्ही हातात झाडू घ्यायचा का, तर त्यांना तसं अजिबात करायची गरज नाही.
झाडं घ्यायचं का?
जसं रत्नागिरी तू पाहिलेलं आहेस की एक proper ज्याला म्हणतो की एखादा रिसॉर्टसारखा फील येईल तुम्हाला, रिसॉर्टसारखं लिव्हिंग, पण तुमच्या हक्काचं घर आणि जमीन तुमची.
Yes yes yes
आणि बघतोयस की प्लॉटसुद्धा मोठे मोठे ठेवलेले आहेत आणि सगळ्या मूलभूत गोष्टी तर झालेल्याच आहेत.
yes
आता ह्या महिन्या 2 महिन्यात तर ह्या गोष्टी अजूनही छान अजूनही होतील.
yes.
So बाकीच्या गोष्टी मी म्हटलं तसं अगदी त्या झाडांपासून तो सुरू होत होतो आपला हा प्लॉट ह्या साईडला इथपर्यंत आहे आणि 37 प्लॉट आहेत आपल्याकडे, त्यातले 4 आपण ऑलरेडी दिलेले आहेत आणि आता 33 प्लॉट आपल्याकडे उपलब्ध आहेत सेलसाठी.
हां हां, त्यांना शांतपणे कोकणामध्ये मस्तपैकी राहता येईल.
Right right,
ओके, आणि जसं सर म्हणाले एक प्युअर लिव्हिंग त्यांना एक जगता येईल. असं आपलं हे चैतन्य सहवास आहे गुहागरमधलं, आपल्या मार्गतामानेपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती. आणि इथून तुम्हाला जसं म्हटलं तुम्ही गुहागर बीचला जाऊ शकता, हेदवीच्या गणपती मंदिरला जाऊ शकता, बरीच फिरण्यासारखी ठिकाणं आहेत. ओके, वेणेश्वर म्हणा, आणि मेन तर म्हणजे तुम्ही चिपळूणवरून पण इथे अपडाऊन करू शकता. आणि बघा कसं आहे की सरांचं जर तुम्हाला साईट व्हिजिट करायची आहे चिपळूणपासून सर पिकअप अँड ड्रॉप पण देतात.
yes yes yes,
okay, आणि त्याच्याशिवाय सरांचं जे मेन ऑफिस आहे तर ते मुंबईमध्येच आहे. ते मुंबईमध्ये कुठे आहे सर?
ते मुंबईतच आहे. आमचं मुंबईला अंधेरीला ऑफिस आहे. आता आपण एका मोठ्या ऑफिसमध्ये शिफ्ट होतोय ह्या 7 तारखेपासून, तर त्याचाही तुम्हाला नंबर आणि हे सगळं शेअर करतो.
अच्छा, वा, कॉंग्रॅट्स त्यासाठी. हां
पण नंबरवरती आमचा जो फोन नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून आम्हाला आमच्याशी संपर्क केला तर आम्ही तुमची ही जी काय साईट व्हिजिट आहे ती किती सोपी करता येईल की जेणेकरून तुम्हाला जाणं येणं इझिली शक्य होईल आणि इथे येऊन तुम्हाला परत स्टेशनपर्यंत नेऊन सोडण्याची जबाबदारी आमची राहील.
हां. येस.
लवकरात लवकर या. आणि आवाहन करतोय लोकांना की जेव्हा आपण म्हणतो कोकणवंत व्हा, कोकणाची किंमत तू आता जेवढं फिरतोस तुला माहिती आहे की गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये प्रचंड बदल झालेला आहे आणि येत्या 3 ते 4 वर्षांमध्ये पुढील स्वतंत्र जागा घेऊन घर बांधणं हे जवळजवळ कदाचित सामान्य माणसाला हे अशक्य होईल अशी परिस्थिती आज कोकणामध्ये आहे.
Yes sir,
अशी डेव्हलपमेंट आज सुरू आहे. तर ज्यांना ज्यांना कोकणात घर घ्यायचं आहे आणि पर्टिक्युलरली ज्यांची गाव आहे चिपळूणच्या आसपास आणि त्यांना गुहागर हे एक आवडीचं असं ठिकाण वाटतंय आणि ज्यांना गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीज बरोबर काम करण्याची इच्छा आहे, कोकणवंत होण्याची इच्छा आहे, त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा.
yes. लवकरात लवकर कोकणवंत व्हा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा, सर व्हिजिट अरेंज करतील आणि मुंबईलाच ऑफिस आहे, त्यामुळे तुम्ही बाकीच्या सगळ्या डिस्कशनसाठी व्हिजिट करू शकता.
साठी मुंबईच्या ऑफिसला येऊन भेटू शकता. हे जे प्युअर होम आहे त्याच्यामध्ये मी म्हटलं तसं की शुद्ध हवा, शुद्ध मनाच्या लोकांनी बनवलेलं, शुद्ध लोकांच्या मनासाठी असं हे शुद्ध घर आहे सगळ्याच अर्थाने.
हां,
आणि तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे आम्ही तुम्हाला बांधून देण्याचा आम्ही एक प्रकारे विडा उचललेला आहे. तर तुम्ही या आणि लवकरात लवकर संपर्क करा.
ओके, सो नक्की कोकणवंत व्हा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
Thank you.